सर्वांना माझा नमस्कार. VINUSHREE Erandoliमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त स्पेशल अतिशय सुंदर मराठी उखाणे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया अतिशय सुंदर मराठी उखाणे. पुण्याची कामे करुनी पुण्यश्लोक म्हणून ओळखल्या जातात अहिल्याबाई होळकर यांना मानाचा मुजरा. रावांचं नाव घेऊन महिला दिन करते साजरा. एव्हरेस्ट सर करणारी पहिली महिला गिर्यारोहक बचेंद्री पाल. रावांच्या नावाचे कुंकू लावते लाल. रायगडावरील हिरकणी बुरुज आठवण करून देतो शौर्याची गाथा. रावांच्या सुखासाठी कुलदैवतेसमोर ठेवते माथा. थोर पराक्रमी वीरांगना राणी लक्ष्मीबाई. रावांना जन्म देणारी धन्य ती आई. पहिली मुलींची शाळा काढणाऱ्या आहेत सावित्रीबाई फुले. रावांचं नाव घेताना मन माझे खुले. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या.